वर्धा जिल्ह्यातील देवळी तहसीलमधील इंझाळा नजीकच्या सोनोरा ढोक या गावामध्ये सोमवारी रात्री आलेल्या धुवाधार पावसामुळे लेंडी नाल्यालगत असलेल्या घरांमध्ये पाणी शिरले. त्यामध्ये नागरिकांची रात्री धावपळ झाली. मागील काही वर्षापासून लेंडी नाला हा गावकऱ्यांसाठी अत्यंत डोकेदुखीचा विषय ठरत आहे. गावाला विळखा घालून असलेल्या नाल्यामुळे प्रत्येक वर्षी या गावामध्ये पूर येतो. गावातील नेते पुढारी मंडळी नेहमी पावसाळा आला की नाल्या बांधकामाचे आश्वासन देतात, परंतु कित्येक वर्षापासून हा नाला असाच आहे. या नाल्याचे काम होणे अत्यंत आवश्यक आहे आणि नाल्याच्या काठाला सुरक्षा भिंत व्हावी अशी मागणी गावातील युवक शिवमाऊली प्रतिष्ठानचे अध्यक्ष रोशन लोखंडे यांनी केली आहे.
सोनोरा ढोक येथे काल रात्री झालेल्या संततधार पावसामुळे नाल्यालगतच्या घरांमध्ये वीस ते पंचवीस घरांमध्ये पाणी शिरलं. काल काल पाणी शिरल्यामुळे काल लोकांना खूप त्रास, नाहक त्रास सहन करावा लागला. लोकांचे जनावर अर्ध्या रात्री सोडावं लागले, त्यामध्ये लाईट सुद्धा नव्हती, लाईट त्यामुळे लोकांना खूप त्रास झाला. तर लेंडी नाल्यामुळे सर्वात जास्त लोकांना हरवर्षी त्रास जाणवतो. गावातील पुढारी नेहमी सांगतात की लेंडी नाल्याचं काम होणार आहे, काम होणार आहे, परंतु चार ते पाच वर्षापासून अजूनपर्यंत काम झालेलं नाही आहे. त्यामुळे या नाल्याचं काम होणे अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर पुढे सुद्धा दरवर्षी असेच पूर येऊन लोकांना त्रास सहन करावा लागेल.
रात्री आलेल्या पुराचे पाणी शिरलेल्या नागरिकांमध्ये अंकुश ठाकरे, नारायण ढोक, बबनराव दिघोरे, कृष्णा मांढरे, देविदास भनारकर, फकीरा श्रीरामे, संजय लोखंडे, मधुकर कुंभलकार, देविदास नाणे, पिंटू कुंभलकर यांचा समावेश आहे. अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.